लहु गड येथे शिवशंभो प्रतिष्ठान आयोजित गडदुर्ग स्वच्छता अभियान दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी श्री लहुगड नांद्रा या ठिकाणी स्वच्छता अभियान राबविण्यात आली. या अभियानमध्ये 120 होऊन अधिक युवक युवती सहभागी झाल्या होत्या. सर्वप्रथम गडावर गडपूजन, छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमा पूजन, छत्रपती संभाजी महाराज प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर आलेल्या युवकांना संघटनेच्या वतीने न्याहारी नाश्ता झाला. त्यानंतर स्वच्छतेला प्रारंभ करण्यात आला. 1 वाजेला जेवण महाप्रसाद झाला. त्यानंतर 2 तास होऊन अधिक वेळ भजन करण्यात आले. हे अभियान यशस्वी करण्यासाठी लक्ष्मण सातपुते, चेतन सोनवणे, सोमा शेळके यांनी परिश्रम घेतले. यावेळी तुषार जाधव, हरी फोलाने, दत्तात्रय बेरुडे, सुनील कारके, राम मतकर, चेतन सोनवणे, सोमा शेळके, गणेश शेळके, ॲडव्होकेट सुभाष बोडके, दत्ता शंकपाळे, प्रल्हाद हेकाडे, कार्तिक वाघ यासह युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.
Laxman Ashok Satpute यांच्या नेतृत्वाखाली हे महान कार्य संपन्न होत आहे. फक्त कोयता चालवताना हात पाय सांभाळून.
चल कापून घेऊ मी तिथून झालं तरी.